पंचगव्हाण फाट्याजवळ भीषण अपघात. शिवसेना शहर प्रमुख अनिकेत ढवळे जखमी, अक्षय म्हसाळ यांचा मृत्यू. अकोलाहून तेल्हाराकडे येत असताना एम एच पंधरा एफ टी शून्य एक एकोणऐंशी क्रमांकाच्या एर्टिगा कारचा भीषण अपघात झाला. ही दुर्घटना पंचगव्हाण फाट्याजवळ दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास घडली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गाडीत शिवसेना शहर प्रमुख अनिकेत ढवळे यांच्यासह शिवरामगिरी, निखिल हिवराडे, राजू गावत्रे, अंकुश खंडारे आणि अक्षय कैलास म्हसाळ वय सत्तावीस वर्ष हे सहा युवक प्रवास करत होते. रात्रीच्या वेळी रस्त्यावर अचानक जनावर आडवे आल्याने वाहन चालकाचे नियंत्रण सुटले आणि गाडीने तब्बल पाच ते सहा पलट्या घेतल्या. अपघात इतका भीषण होता की गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला. सर्व प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने अकोला येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. उपचारादरम्यान अक्षय कैलासराव म्हसाळ याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण तेल्हारा परिसरात शोककळा पसरली आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून पुढील तपास तेल्हारा पोलीस करीत आहेत.